जर तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर हे अपडेट तुमच्याकरिता आहे. आता 20वा हप्ता म्हणजेच 2000ची रक्कम लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण ही रक्कम सगळ्यांनाच मिळणार नाहीये, फक्त काही पात्र शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. तर हे पात्र शेतकरी कोणते आहेत ते सांगतो. ज्यांची eKYC झाली आहे आणि ज्या शेतकऱ्याचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे, भूमी सत्यापन म्हणजे लँड सीडिंग ही झालेली आहे. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी फार्मर IDसाठी नोंद केलेली आहे आणि त्यांची फार्मर ID ही बनलेली आहे, त्या शेतकऱ्यांना हा 20वा हप्ता मिळणार आहे. कारण आता फार्मर ID ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. जर या सर्व गोष्टी तुमच्या पूर्ण झालेल्या असतील तरच तुम्हाला हा 20वा हप्ता मिळणार आहे. नाहीतर KYC नसेल झाली किंवा आधार कार्डला बँक लिंक नसेल किंवा तुमची लँड सीडिंग ही झाली नसेल किंवा फार्मर रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर या सर्व गोष्टींमुळे तुमचा 20वा हप्ता हा तुम्हाला मिळणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.